श्री संत बाळूमामा दूध डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट, पेठ. आमच्याकडे उत्कृष्ट प्रतीचे मलई पनीर, श्रीखंड, बदाम पिस्ता श्रीखंड, बटरस्कॉच श्रीखंड, आम्रखंड, फ्रूटखंड, रबडी बासुंदी, गुलकंद रबडी, सीताफळ रबडी बासुंदी, शुद्ध म्हैस तूप, गाय तूप, कंदी पेढा, मोदक पेढे, मलई बर्फी, कलाकंद बर्फी, ओरिजिनल खव्याचे गुलाबजामुन या सर्व वस्तू पॅकिंग व लूजमध्ये उपलब्ध आहेत. सर्व पदार्थ शुद्ध व उच्च प्रतीचे तसेच कोणतेही केमिकल शिवाय बनवले जातात. यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री बाळूमामा दूध dairy and milk product, Peth, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
विद्यमान आमदार मुंबईत सत्तेच्या वाटा मळण्यात व्यस्त, निशिकांत भोसले पाटील यांचे वक्तव्य. वाळवा येथे चोपन्न लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा करण्यात आला शुभारंभ. ग्रामीण भागातील प्रगती त्या भागातील वाटेवरून दिसून येते. वाट चांगली असेल तर प्रगतीची चाकेही गतिमान होतात. परंतु विद्यमान आमदार गेली पस्तीस वर्षे मुंबईत सत्तेच्या वाटा मळण्यात व्यस्त असल्याने त्यांना त्यांच्या इस्लामपूर मतदारसंघातील पाणंद रस्त्याची लागलेली वाट दिसून आली नाही. शेतकऱ्यांच्या हालाला कारणीभूत असणाऱ्या या लोकप्रतिनिधीला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून द्या, असे आवाहन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केले आहे. वाळवा येथे चोपन्न लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा विधानसभा प्रभारी प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विक्रम शिंदे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब रसाळ, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर उबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची दैना उडाल्याने अनेक वर्षापासून येथील शेतकऱ्यांना खते, धान्य इत्यादी वाहतूक करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. या प्रश्नी येथील शेतकऱ्यांनी अनेक वेळा येथील आमदारांकडे पाणंद रस्ते करावेत यासाठी मागणी लावून धरली होती. निवडणूक आली की हे आमदार आश्वासन द्यायचे, निवडणूक संपली की मागे तसे पुढे. हे अनेक वर्षे चालूच आहे हे खरे हे अनेक वर्षे चालूच आहे हे खरे. येथील जनतेचे दुर्दैव म्हणावे लागेल, परंतु ही चूक तुमची आहे. तुम्ही गेले पस्तीस वर्षे एकाच माणसाला हा निवडून देत आहात, त्यामुळे हा माणूस हुकुमशाही पद्धतीने तुमच्यावर राज्य करीत आहे. तुम्ही माणूस बदलून पहा, येणाऱ्या पाच वर्षात इस्लामपूर मतदारसंघाचा कायापालट नक्कीच झालेला दिसेल, असा विश्वास निशिकांत भोसले पाटील यांनी बोलून दाखवला.